पशुपालक बांधवांनो नमस्कार. एक महत्त्वाचा विषय, आपली गाय विल्यानंतर साधारणतः अडीच ते तीन महिन्याच्या आत परत माझावर येते आणि आपण कृत्रिम रेतन करतो. परंतु प्रत्येक वेळेला गाय गाभणच राहील असे सांगता येत नाही. या वेळेला एक नवीन संकल्पना रुजते आहे. अर्थात ही संकल्पना आदरणीय गुरुवर्य डॉक्टर मार्कंडे सरांनी आपल्याला दिलेली आहे. एक पशुपालक म्हणून तिचा मला आलेला अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. काय होतं की पहिल्यांदा विल्यापासून गाय ज्या वेळेला माझावर येते त्यावेळेला कुठलं आपण निरीक्षण केलंच असेल हे सांगता येत नाही. फक्त माझाचं लक्षण दिसलं म्हणून आपण गाय भरवतो, परंतु हा माज सोडून पुढच्या माझाला आपण गाय भरवायची आहे. मग आपण तर एक माज वाया घालवणं म्हणजे खूप मोठं नुकसान त्या ठिकाणी समजतो. परंतु बारकाईने विचार केला असता ज्या वेळेला आपली गाय विलेली असते त्यावेळेला झार पडला आहे, मी बघितला सगळा झार पडलेला आहे, परंतु तरीही झाराचे काही अंश शिल्लक राहिलेले असतात. बऱ्याच पशुपालकांच्या त्या ठिकाणी गोठ्यावरती हाताने पशुवैद्यकाच्या, पशुधन पर्यवेक्षकाच्या मदतीने झार काढण्याची वेळ आलेली असते. त्यावेळेला निश्चितच त्याचं इन्फेक्शन, त्याचा जो जंतुसंसर्ग आहे किंवा जंतू जे आहेत ते गर्भाशयामध्येच असतात आणि त्यामुळे कुठेतरी जी गर्भधारणा व्हायची आहे ती गर्भधारणा होणार नसते. परंतु आपण कुठलंही निरीक्षण केलेलं नसतं, काही नसतं, थोडासा सूट दिसला काय ओरडते आहे आणि माझाची लक्षणं आपल्याला सांगण्याची गरज नाही, आपण सगळे अनुभवी आहोत. आपण गाय भरवतो आणि गाय राहत नाही. मग पहिल्या वेळेला निरीक्षण केलं नाही, दुसऱ्या वेळेलासुद्धा आपण निरीक्षण करूच असं सांगता येत नाही. आणि परत एकदा आपण अजून गाय जर भरवली त्यावेळेलासुद्धा गाय गाभण राहील असं सांगता येत नाही. त्यामुळं पहिला माज हा संधीचा माज, या वेळेला निश्चित त्या ठिकाणी आपल्याला लक्ष द्यायचं आहे की सोट कशा प्रकारचा आहे, त्याच्यामध्ये तो पांढरा पिवळसर आहे का, त्याच्यामध्ये काही बदल दिसतोय का. त्याचबरोबर बऱ्याच वेळेला काही क्षारांची कमतरता, जीवनसत्वांची कमतरता असल्यामुळे, विशेषतः फॉस्फरसची कमतरता असल्यामुळे सोट पातळ दिसतो.
मग सोटामध्ये बुडबुडे दिसतात. ही गोष्टसुद्धा आपल्या नजरेतून सुटली नाही पाहिजे. अर्थात सगळ्या गोष्टी जर क्लिअर असतील, निश्चित आपल्याला खात्री झाली तर पहिल्या माझाला आपण गाय लावायला पाहिजे. परंतु जर या गोष्टी क्लिअर नसतील, निश्चितच पहिल्या माझाला पशुवैद्यकाकडून त्या ठिकाणी गर्भाशयामध्ये औषध सोडून घेऊन डिफिशियन्सी, कमतरता कुठली राहू नये म्हणून त्यांच्या सल्ल्याने मिनरल मिक्सचर किंवा जे कॅल्शियम टॉनिक असेल किंवा त्याचबरोबर कुठले इंजेक्शन्स असतील, निश्चित आपण विचारून घ्यायला पाहिजेत. आणि पहिला माज त्या ठिकाणी जर लावण्यायोग्य नसेल तर पुढच्या माजापर्यंत एकवीस दिवसामध्ये आपण चांगल्या प्रकारे तयारी करून पुढच्या माजाला ज्या वेळेला आपण गाय भरू त्या वेळेला आपली गाय ही गाभण राहिलीच पाहिजे अशा दृष्टीने प्रयत्न करणे, या प्रकाराला आपण पहिला माज हा संधीचा माज असं म्हणू शकतो आणि त्यावरती निश्चितच आपण विचार करायला पाहिजे. इतकंच सांगायचं होतं. नमस्कार.